नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दोडक्याचा ठेचा कसा बनवायचा आहे ते दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 300 ग्रॅम दोडके घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी एक कांदा असा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो तो पण चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा, इथं शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, एक चमचा मी राई घेतलेली आहे, एक चमचा जिरा घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा मी हिंग पावडर घेतलेली आहे, एक चमचा हळद पावडर घेतलेली आहे आणि 4 ते 5 मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे असे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला ह्या दोडक्याच्या हे पूर्ण शिरा काढून घ्यायच्या आहे, तर मी तुम्हाला ग्लासाच्या साहाय्याने ह्या शिरा काढून दाखवत आहे. हे बघा, सुरीना टाईम लागेल, त्याच्यापेक्षा ग्लासाने आपण पटकन असं काढून घेऊया. हे बघा, हे बघा, ह्या पद्धतीने मी दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. आता आपण दोडका हे कट करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपण हे दोन्ही दोडके असेच कट करून घेऊया या पद्धतीनं. हे बघा, दोडका मी कापून घेतलेला आहे. आता आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने असं आपण सर्व हे दोडका ठेचून घेऊया. हे बघा, हे बघा, दोडका ठेचून झालेला आहे. आता आपल्याला कांदा ठेचून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर या मिरच्या आणि लसूण हे तिन्ही एकत्र आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं मी कांदा, मिरची आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅसवर मी कढई तापायला ठेवलेली आहे. मी 2 चमचे तेल टाकत आहे, मोठे 2 चमचे. त्याच्यानंतर आपल्याला ही राई टाकायची आहे, चांगली तडतडून द्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे जिरे टाकायचे आहे, हे पण चांगले तडतडून द्यायचे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा. आणि हा कांदा, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा केलेला आहे, हा टाकायचा आहे. चांगला परतून घ्यायचा. हे बघा, चांगलं परतून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला हळद पावडर टाकायचं आहे, हिंग पावडर टाकायची आहे. एकजीव करून घ्यायचा असा. हे बघा, व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपल्याला त्याचा हा ठेचलेला दोडका टाकायचा आहे.
असं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट आहे हा टाकायचा आहे. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे. असं व्यवस्थित परतून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून वाफेवर 6 ते 7 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, ठेचा छान शिजलेला आहे. मी आता एका ताटामध्ये काढून घेत आहे. गॅस बंद करते. हे बघा, आपला ठेचा तयार झालेला आहे आणि हा ठेचा तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर पण छान लागतो. आणि तुम्हाला दोडक्याची भाजी आवडत नसेल तर या पद्धतीनं नक्की ठेचा करून बघा तुम्ही, छान लागतो. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.